हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलचे स्वागत आहे. आणि तर आम्ही थोडेसे पॉईंट्स बघून आम्ही इथे आता आलेलो आहोत आमच्या ठिकाणी जेवणा जेवणासाठी. तर आता लंच टाईम आहे आणि लंचमध्ये काय आहे ते बघूया. तर लंच टाईममध्ये आज आहे कुर्मा भाजी आहे, गुलाबजामुन, डाळ भात, चपातीने पापड. ओके, तर आम्ही जेवून झालं आहे आणखीन पाऊस आला आहे, त्यामुळे आम्ही थांबलो इकडे. आणि हे आमच्या गार्डनमध्ये बघा, झाडावरती पक्षी आहेत आणि हे कोंबडे सुद्धा आहेत दोन. पाऊस आलेला आहे, पण इकडचा पाऊस आहे ना जास्त वेळ नाही टिकत म्हणतात. इथे काही जास्त मोठा पाऊस असा येत नाही, तर थोड्या वेळात निघेल. तर थोड्या वेळात असा हा पाऊस बंद होईल. मग आम्ही आता पुन्हा इकडे फिरायला निघणार आहोत. किती छान पाऊस पडतोय बघा बाहेर, पण एवढा मोठा पाऊस नाही आहे, थोडा वेळ पडेल आणखीन बंद होईल. मग आपण आता पुढचे जे आपले पॉईंट्स बघायचे आहेत त्याला निघायचं आहे.
ये शिवलिंग है ना, पूरा दक्षिण भारत में सेकंड बढ़िया शिवलिंग आप आप नजदीक देख रहे हैं। फर्स्ट वाला जो है तमिलनाडु में तंजावुर बृहदेश्वर मंदिर में है, वहाँ पे अठारह फुट का शिवलिंग है। वो शिवलिंग अभी भी पूजा होता है, वो भी सिंगल पीस की है। ये हमारा हम्पी में सेकंड लार्जेस्ट है साउथ इंडिया में। ये थ्री मीटर है, बारह फुट है, ये भी सिंगल पीस है, ये भी अभी भी पूजा होता है। इसी का और उसका जो विशेष इसके वजह से ओनली दस परसेंट
त्रिनेत्र शिवलिंग इकडे बघायला मिळते आपल्याला आणि खूप मोठं आणि बलाढ्य असं शिवलिंग आहे. आणि हे तेवढंच बारा फूट इंच बारा फुटाचं शिवलिंग आहे आणि खाली तीन फूट हे जमिनीमध्ये सुद्धा आहे. हे बघा, खाली जर दिसलं तर हे असं जमिनीखाली सुद्धा आहे. असे दोन आहेत शिवलिंग, त्यातलं हे एक भलं मोठं असं शिवलिंग.
अब जो अकेला विष्णु रहते हैं वो उग्र मूर्ति होता है। इधर एक्चुअली आपको उग्र मूर्ति दिख रहा है ना, पहले विष्णु जी ने लक्ष्मी के साथ ही था। अपना राइट साइड पे मूर्ति का लेफ्ट साइड पे देख सकते हैं, दो हाथ दिखता है एक जगह पे, ये शोल्डर पॉइंट पे और एक हाथ देख सकते हैं।
हम्म.
वो कब मूर्ति को तोड़ दिया है ना, अभी वहाँ पे लक्ष्मी तो नहीं है, इसकी वजह से लोग कहता है इसके नाम उग्र नरसिम्हा।
एकच छत्री दी. दोन दोन छत्र्या ना बघायला मिळत.
इधर देखिए दो हाथ दिखता है लेफ्ट है ना, ये शोल्डर पे एक हाथ है ना, वो माँ लक्ष्मी का है।
हाँ, वो तोड़ दिया.
लक्ष्मी का जो मूर्ति तोड़ने के बाद इसके नाम बदल दिया है उग्र नरसिम्हा बोल के। आप जो मुंह पे देख सकते हैं पूरा अग्रेसिव फॉर्म है, वो हिरण्यकश्यप को वधा करने समय पे विष्णु जी ने आधा मनुष्य
हम्म.
आधा.
आधा शेर जैसा जो जनन होके वो हिरण्यकश्यप को वधा करता है.
ओके.
हे आहे कृष्ण मंदिर आणि इकडे आहे कृष्ण बाजार. बाजार म्हणजे तसंच जे दगडांचा आपण मंडप बघतो इकडे, तर इकडे सुद्धा बाजारपेठच होती, कृष्ण बाजारपेठ म्हणायचे त्याला आणि पुष्कराणी पण याला म्हणत होते. आणि आपण जाणार होतो ते इथे कृष्ण मंदिरकडे.
ये जो कृष्णा मंदिर का नाम है बालकृष्ण मंदिर।
बालकृष्ण.
बाल मतलब छोटा जो बेबी कृष्णा का जो मंदिर है, ये मंदिर राजा की कृष्णदेवराय ने पंद्रह सौ तेरह में उदयगिरी बोल के एक जो जगह है उड़ीसा के सामने, वहां पे जीतने के बाद वहां पे छोटा बाल कृष्ण का मूर्ति लेके आके इसी के अंदर स्थापन करके ये सारा टेम्पल कंस्ट्रक्शन निर्माण कार्यकारी कंप्लीट किया है।
हाँ.
बलरामा, कृष्णा और कृष्णा गरुड़ा कल्कि।
ओ.
इधर देखिए यहाँ पे सारा विष्णु का है, यहाँ पे लक्ष्मी है, ऊपर देखिए काली है, उधर देखिए कुबेर है, उधर देखिए बालकृष्ण, राम और कलिंग मर्दना, कलिंग मर्दना, नरसिम्हा, कुबेरा जो ऐसा है। देखिए मैडम जी, अभी हम लोग थोड़ा साइंस में थोड़ा एडवांस है, हम लोग को जो पता है कब सूर्य ग्रहण होता है कब।
तर आपलं हे श्री बालकृष्णाचं मंदिर आहे. ह्याची हिस्ट्री आता त्यांनी सांगितलेली आहे की याची पूजा आपल्या ज्या राणी होत्या जगनमोहिनी, अ, त्यांनी इथे त्यांची स्थापना केली होती. तर अ, असं हे मंदिर. आणखीन त्यांनी कशी लढाई करून जगतमोहिनीला कसं त्यांची त्यांच्याशी लग्न करावं लागलं ह्याची पण हिस्ट्री इथे आपल्याला सांगितलेली आहे. इथे सेम तसेच मंडप वगैरे आपल्याला दिसत आहेत. मंदिर मंदिराचे हे जे आपली हत्ती मोडकळीस आलेले हत्ती आहे, त्यांचे सोंड नाही आहेत. अशा बऱ्याच इथे गोष्टी थोड्याशा डॅमेज झालेल्या आहेत. हे मंदिर.
तुम्ही इथे आपलं मंदिर बंद आहे. या ठिकाणी आपली बाळकृष्णाच्या मूर्तीची स्थापना केली होती. तर ही आहे आपली गरम मसाल्याची बाजारपेठ. किती छान आहे दृश्य हे. पाऊस पण येतोय हळूहळू आणि हिरवगार झालं इकडे वातावरण. इकडे एवढी मोठी बाजारपेठ होती, खूप छान. प्रवास करताना एवढं सुंदर इथे फुलझाड दिसलं म्हणून म्हटलं चला याचा पण एक व्हिडिओ बनवूया. असं पिंक कलरचं खूप सुंदर असं एक फुलझाड मला आवडलं. कडले कालू गणेश मंदिर आणि हेमकुंड मंदिर. तर इकडे आपण आता जातोय. पहिलं आपण गणेश मंदिराचं दर्शन घ्यायचं आणि नंतर आपण हेमकुंडाच्या ठिकाणी, म्हणजे काल जिथे आपण गेलो होतो, आपल्याला तिकडे शूट नाही करता आली होती कारण ते बंद झालं होतं साडेसहा वाजता. तर ते ठिकाण आहे हे, तिथे आपण जायचं आहे. पण पहिलं आपण गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेऊया.
मतलब क्यों ऐसा जो लोकली नाम शुरू किया है. और एक गणपति है छोटा, वो गणपति के नाम है राई गणपति बोलते हैं और उसके और एक नाम है सरसों गणपति भी बोलते हैं. वो गणपति को एक सरसों व्यापारी ने निर्माण किया है, इसकी वजह से गणपति के नाम है सरसों गणपति.
राई आणि सरसो एकच आहे.
उधर छोटा तो है सरसों गणपति, वो उसी से बड़ा है. इसको क्यों हम चन्ना गणपति नहीं बोलना है?
ये राई से बड़ा है, चना राई से बड़ा है.
चन्ना
हाँ, चना राई से बड़ा है तो.
नहीं नहीं नहीं, वो नहीं है.
नहीं नहीं नहीं, चन्ना व्यापारी ने ये गणपति को है ना चन्ना गणपति बोल के नाम नहीं है. सारा इंडिया में अठारह फुट का गणपति मूर्ति मोनोलिथिक आपको किधर भी देखनी.
हो. अच्छा, इसीलिए वो मोनोलिथिक बोलते हैं क्या?
हाँ मैडम, मोनोलिथिक मतलब एक ही पीस.
ओके. वन पीस, हाँ.
ओके, ये गणपति पूजा नहीं होता है अभी, मतलब दो पार्ट पेट एक पार्ट ट्रंक नाश हो गया मैडम ऑलरेडी.
अच्छा.
हम्म, खंडित मूर्ती म्हणून पूजा होत नाही.
इसके वजह से अभी पूजा नहीं होता है. ये धार्मिक बाग नहीं है, ये मॉन्यूमेंट साइट है, है ना.
काय पेट काय पेट.
ओके, अंदर चलिए, यहाँ पे सारा शू.
तर हा आपला अठरा फुटी गणेशाची मूर्ती आहे, पण ती खंडित आहे कारण ती दोन भागात विभागली आहे म्हणून याची पूजा केली जात नाही या गणपतीची.
त्याला चणा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
ससीवे कालू गणेश, सासिवे कालू. तर इथे आहे हा आपला छोटा गणपती म्हणतात ह्याला, ससीवे कालू गणपती म्हणजेच राई गणपती असं म्हटलं जातं इकडे. तर त्याच्या दर्शनाला आपण जायचंय आणि इथूनच आपण बघू शकतो गणपती बाप्पा. चला.
ये गणपति को देख सकते हैं, ये सरसों गणपति बोल के इसके नाम है।
हम्म.
एक सरसों व्यापारी ने ये गणपति को निर्माण किया हुआ है मैडम जी, इसके वजह से गणपति के नाम है सरसों गणपति बोलता है।
हम्म.
ये गणपति अभी पूजा नहीं होते, मतलब खंडित है। और ये गणपति का विशेष क्या होता है, गणपति को आगे गणपति दिखता है ना, इसी का पीछे है ना पार्वती दिखते हैं।
हम्म.
पार्वती के मागे में गणपति बैठा हुआ है, पार्वती गणपति को ऐसा होल्ड करके बिठा दिया है। ऐसा सीन है इंडिया में, एक ही जगह पे ऐसा जो मल्टीपल स्कल्पचर देख सकते हैं, किधर भी ऐसा गौरी और गणपति एक ही फ्रेम पे नहीं देख सकते, आपको स्पेशल इधर देखने के लिए मिलता है।
अच्छा.
इधर आप एक चक्कर मार गए तो आपको पीछे पार्वती दिखता है। इसके बाद हम जो जा रहा है मैडम हेमकूटा।
अच्छा,
ओके, हाँ मैडम, यही हेमकूटा।
इधर ही.
ओके, चलो. तर आपण आता सांगितल्याप्रमाणे गणपतीच्या मागे जातोय की तिकडे पार्वती आहे, तर त्या ते बघायला आपण चाललो आहोत तिकडे. वा वा वा.
गणपतीला घेऊन बसलाय ते.
हां,
हा, दिसलं?
इथे पार्वती गणपतीला मांडीवर घेऊन बसलेली दिसतीये.
चल. तो हे वाटतं.
आम्ही चाललो त्या हेमकूट या ठिकाणी चाललो आहे, जे काल आम्हाला जायला.
हेमकुंड आणि सनसेट होतो तो सनसेट.
ओके, तर हे बघायला तर चाललो आहे आपण. आहे गेट आणखीन खूप अशी मोठी भलाढ्य असे हे दगड आहेत, केवढ्या मोठ्या शिला आहेत बघा, आणि अखंड आहेत, अखंड. आणि हे आहे इकडे हेमकुटी, हेमकुटीला आपण आलेलो आहोत. इकडे काहीतरी आपण रेखाटलेलं ते बघतो आपण चित्र, तर इथे लिहिलंय सनसेट पॉइंट हेमकुट्टी हिल, आणि इकडे हे चित्र बनवलेलं आहे जिथे आपल्याला, अ, कुठे हॉल हिल आहे, कुठे टेम्पल आहे, कुठे सनसेट पॉइंट आहे, हे सगळं इथे दर्शवलेलं आहे. असं हे चित्र रेखाटलेलं दिसतंय आपल्याला इकडे. इकडे नदी सुद्धा दिसतेय.
काय निसर्गाने बनवले बघा, एवढे मोठे मोठे दगड अगदी आपल्या स्वतःच्या बळावरती उभे आहेत असे हे मोठे बलाढ्य दगड आहेत. इकडे हे बघा, इकडे इथे ह्या पिंडीसारखं दिसते आपल्याला, इथे तीन दिसत आहेत आणि इकडे थोड्याच अंतरावर इकडे पाच दिसत आहेत. बघा किती निसर्गाने छान सजवलेलं बघतोय आपण. हे आमची मम्मी फोटोशूट करतीये. हे जे विरूपाक्ष आहे ज्याचं आपण काल दर्शन घेतलं त्याचं हे मेन मंदिर आहे. आणखीन शंकराचंच असल्यामुळे हे महादेवाचं इथे आपण मेन आहे आणि ते नंतरचं आहे विरूपाक्ष. चला इथे बघेल तेवढं कमीच आहे, खूप छान असं दिसतंय इथे. आपण पुढे थोडंसं जाऊन बघूया. छान आपली तुंगभद्रा नदी वाहतीये मागे. हे आपलं विरूपाक्ष मंदिर, मंडप, सभागृह सगळं इथून छान दिसतंय. आणि इथं सनसेट पण होणार आहे, आता सूर्यास्त होणार आहे, त्याची सगळेजण वाट बघतायत. चला इथे काहीतरी वस्तू आपल्याला दिसतायत. इथे आमच्या सगळ्या महिला इथे थांबलेल्या आहेत बघण्यासाठी. पितळेचा, तांबेचा, पंचधातूच्या मूर्त्या आहेत आणि हे कॉइन्स आहेत, नाणी पण आहेत जुनी. तर इथलं एकमेव हे जे द हम्पी बाजार, तर इकडे आम्ही आलेलो आहोत. थोडं काय वस्तू बघूया आपण, बघूया. हम्म.
दाखव मामाला.
सापीधार कुठे?
हा बघ.
हा.
काय आहे बाजूला घे.
थांब ना, अरे चालू तर करू दे.
हे पित्तळ आणि काश.
तर या बाजारपेठेत बऱ्याच प्रकारच्या वस्तू आपल्याला बघायला मिळाल्या. इथे गालीचे आपण बघतोय. आणखीन इकडे आपल्याला अत्तराच्या बाटल्या आपल्याला बघायला मिळतात वेगवेगळ्या आकाराच्या आणि खूप सुगंधित वेगवेगळ्या प्रकारचे सुगंधित अशा अत्तराच्या बाटल्या बघायला इकडे आपल्याला मिळाल्या आहेत. तर हे आहे आपलं मुरुगन टेम्पल आहे. इथे आपण आता दर्शनाला जायचं आहे. विचारूया आपण इथे नक्की माहिती काय आहे, हे कोणाचं लग्न सोहळा चालू आहे हे आपण माहिती घेऊया इकडे. तर त्यासाठी आपण इथे मंदिरात आत जाऊया. प्रमाणेच इथे पण आपल्याला नवग्रहांची इथे पूजा दिसते आपली. इकडे आपल्याला सगळीकडेच नवग्रहांचं पूजन केलं जातं, ते इकडे दिसते आपल्याला. चला इकडे बाहेरच.
कार्तिकेयला बोलते.
ओके चला मंदिरात. हा बघा, हे कार्तिक स्वामींचं म्हणून मोर आहे, बघितलं बघा. मुरुगन म्हणजेच कार्तिक स्वामींचं मंदिर आहे आणि त्याचंच हे वाहन आहे इकडे मोर. आणि इकडे शंकराचं बघा, तिकडे नंदी पण आहे. म्हणजे हे कार्तिक स्वामींचं मंदिर आहे. आपली इथे गणपतीची मूर्ती आहे मुरुगन टेम्पलमध्ये. आणि इथे ना दिव्यांवरतीच, म्हणजे जसं तिरुपतीला परत आपल्या रामेश्वरमला आहे तसंच इकडे पण चाललं जातं. आणि याच्या पुढेच आपण इकडे मुरुगन स्वामींचं पण इथे मंदिर आहे, पण पुजारी नाही आहे त्याच्यामुळे दरवाजे बंद आहेत. आणखी इथेही आपल्याला दिवा बघा आतमध्ये चालू आहे, छोटासा दिवा हे बघा दिसतोय वात. आणि ही आपली कार्तिक स्वामी आहेत. आणि ही मूर्ती धातूची बनवलेली आहे, सातशे वर्षापूर्वीची ही मूर्ती आहे. सॉरी, मी पूर्ण आपण नाही बघू शकत आहे कारण दरवाजा बंद आहे. आणि इकडे पुढेच आपण शंकर पार्वतीचं मंदिर आहे. हे बघा इकडे सुद्धा ज्योतच चालू आहे. तर असं खूप छान. आणि ते मूर्त्या बघाल ना अशा छान पद्धतीने असे बनवलेले आहेत. पण हे मंदिर दि समईच्या वातीवरतीच दिसतंय. हे बघा शंकर पार्वती आहेत ते दोन्ही. ते आपले श्री गणेश आहे आणि नाग नागेश्वर मंदिर आहे हे.
तर आम्ही आता हे सगळं फिरून वगैरे दर्शन वगैरे घेऊन आलेलो आहोत आणि आजचा दिवस फिरण्याचा इथे संपलेला आहे. आता मी संध्याकाळचा नाश्ता ठेवला त्यांनी. संध्याकाळचा नाश्ता काय आहे? सूप आणि मंचुरियन आहे, बघूया. गरम गरम मंचुरियन सूप आहे आणि इकडे मंचुरियन.
हेच असे मंचुरियन सूप स्विमिंग पूलच्या इथे जिम कॉर्बेटला मिळाले होते की नाही?
हा
लोक सगळे स्विमिंग पूल मध्ये आणि गरम गरम थंड पाण्यामध्ये गरम गरम सूप.
इडली सांबार चटणी, इडली सांबार सांबार. वो फर्स्ट विकेट.
ओ my God. <laughs> बोला बोलवा वाघवीर.
ओ पुढे बघा पूजा मॅडम, पुढे बघा. रोहिणी मॅडम, रोहिणी मॅडम, इथे इथे या.
हा, आता थांबा, आता करू नका. इकडे इकडे या.
आणि ऍक्च्युली काय होती?
फर्स्ट कोणी गेलं? फर्स्ट कोणी गेलं?
रोहिणी मॅडम, रोहिणी मॅडम,
हा, आता यांना करून दाखवा काय केलेलं. तुम्ही करा, तुम्ही करा.
इथे या, इथे या,
तुम्हाला
इथे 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 या, इथे या.
आता ऍक्च्युअल स्टेप काय होती? ऍक्च्युअल स्टेप काय होती?
ऍक्च्युली कशी होती? Yeah! मला मला जास्त मजा काय आली माहितीये का? शीतलने असं केलं ताश. यार मॅडम, क्या मालूम नहीं, कैमरा ही जाता है वहां पे. राम राम हनुमान राम राम हनुमान राम राम हनुमान या राम हनुमान. अण्णा नाईकांना करणार फोन.
चला, कोणाला स्टेशन चेंज करायचं आहे का? ओके,
स्टेशन मधून फक्त पाय गाडीचे पायदान आणि प्लॅटफॉर्म मधील अंतरावर ध्यान द्या.
बरं चला.
इस्पिक.
Again speak.
इस्पिक station out blast.
आणि कोणाला?
तर आता सगळ्यांचे गेम खेळून झाल्यावरती इकडे आहे मस्ती टाईम आणि इकडे आहे डान्स टाईम. तर इकडे मजा घेत आहेत आमच्या इकडे प्रणव आहे, हेमांगी आहे, सगळेजणच आहेत, सगळे डान्स करत आहेत. शिबाने इथे डान्स केला आहे मोरनी बागामी नाचेवरती आणि त्यानंतर तिची मुलगी आणखीन आमचा प्रणव, तर दोघांनीसुद्धा इकडे शेकी शेकीवर डान्स केलेला आहे. तर तुम्हाला हा डान्स कसा वाटला, हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कळवायचा आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन.